दोडामार्ग ग्रामीण रुग्णालय इमारतीला लागलेली गळती आणि फुटलेल्या फरशा, इमारतीची झालेली दुरवस्था या संदर्भात कोकणसाद लाईव्हनं आढावा घेतला होता. त्याची आरोग्य यंत्रणा आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं दखल घेत इमारतीच्या दुरुस्तीला सुरुवात केली आहे. दोडामार्गच्या ग्रामीण रुग्णालयाच्या इमारतीची दयनीय अवस्था, कोलमडलेली आरोग्य यंत्रणा या सर्व बाबींकडे शासन आणि लोकप्रतिनिधी यांचा दुर्लक्ष, यामुळे आरोग्य यंत्रणेला वाली कोण असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकातून विचारला जातोय. या सर्व गोष्टींचा आढावा कोकणसाद लाईव्हनं घेत या दयनीय इमारतीची स्थिती चव्हाट्यावर आणली. आरोग्य विभागानं वारंवार दुरुस्ती संदर्भात बांधकाम विभागाला पत्रव्यवहार करून देखील याकडे बांधकाम विभाग दुर्लक्ष करीत असल्याचं आरोग्य विभागाकडून सांगण्यात आलं होतं. या घटनेची कोकणसाद लाईव्हनं दखल घेतली.
दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयाची परिस्थिती पाहिली तर अक्षरशः दयनीय अवस्था आज आपल्याला इथे निदर्शनास आलेलं आहे. इथे अपुरा असलेला स्टाफ आणि इथल्या कर्मचाऱ्यांना जो लागलेले आरो आरोग्याच्या इमारतीला लागलेली जी गळती, या गळतीमुळे होणारा कर्मचाऱ्यांना त्रास, हे आपण आज याचा आढावा घेतलेला आहे.
त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागानं ग्रामीण रुग्णालयात पाहणी करून वरिष्ठ पातळीवर पत्रव्यवहार केला. त्यानंतर या रुग्णालयाच्या दुरुस्तीला प्रत्यक्ष सुरुवात झाली. दरम्यान आरोग्य विभागाच्या दयनीय अवस्थेसंदर्भात कोकणसाद लाईव्हनं घेतलेल्या आढाव्यानंतर प्रत्यक्ष रुग्णालयाच्या इमारतीची दुरुस्ती सुरू झाली. पण याच ग्रामीण रुग्णालयात आता अपुरा असलेला स्टाफ, डॉक्टर, नर्स, इतर कर्मचारी नसल्यानं रुग्णसुद्धा इथं यायला पाहत नाहीयेत. डॉक्टर नसल्यानं चुकून आलेल्या रुग्णांना देखील लगतच्या गोवा राज्यात पाठवलं जात आहे. त्यामुळे याचीही वरिष्ठ पातळीवर शासनानं दखल घेऊन अपुरा असलेला स्टाफ लवकरात लवकर भरावा अशी मागणी ग्रामस्थातून होतीये.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.